नमस्कार. आज अ, प्रभाग क्रमांक अकरामध्ये युनियन ट्रेडिंग कंपनीमध्ये अ, ट्रेडिंग स्कूल हायस्कूलमध्ये बऱ्याच सकाळी सात वाजल्यापासून भरपूर प्रमाणात लोकांनी उत्साह दाखवत आणि मतदानासाठी रांगाच्या रांगा लावलेल्या आहेत. तरी मी अजून विनंती करतो, ज्यांनी ज्यांनी अजून मतदानाचा हक्क बजावलेला नाही त्यांनी नगरच्या विकासासाठी, नगरच्या भवितव्यासाठी आपला हे बाहेर येऊन आपला हक्क बजवावा ही मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी अतुल सोनग्रा. मी दरवर्षी मतदानासाठी कॅनडाहून मतदानासाठी हक्क माझा हक्क बजावण्यासाठी मी अ, इंडियामध्ये येतो आणि माझं प्रग प्रभाग क्रमांक अकरा आहे आणि मी दरवेळेस पाच प्रत्येक पाच वर्षांनी अ, महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी आणि देशाच्या भवितव्यासाठी माझं मतदान करतो आणि.
आज पूर्ण महाराष्ट्र विधानसभेचे निवडणुकीचे अ, मतदान अ, दिवस आहे आणि आज आमचे सर्व अहमदनगर शहरातील जेवढे बी बूथ आहे त्या प्रत्येक बूथावर उत्साहाचं वातावरण आहे आणि ज्यांनी मतदान केले नसेल त्यांनी आत्ता येऊन मतदानाचा हक्क बजवावा. जो आपला हक्क, एक मत हे नगरच्या विकासासाठी महत्त्वाचं आहे. त्यांनी प्रत्येकाने येऊन आपलं मतदान घडवावे ही.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.